तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
गोवर्धन देवबैलाच्या पूजेनं आदिवासी संस्कृतीचा अनोखा उत्सव. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या चारबन, उमापूर, रसूलपूर आणि परिसरातील अनेक गावांमध्ये आज दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पारंपरिक उत्साहात दिवाळीनंतरचा पोळा साजरा करण्यात आला. आदिवासी समाज या दिवशी गोवर्धन देवबैलाची पूजा करून आपल्या श्रद्धा, परंपरा आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचा सुंदर संगम व्यक्त करतात. गोवर्धन देवबैलाचे पूजन श्रद्धेचा आणि निसर्गरक्षणाचा संगम. या परिसरातील जंगलात असलेल्या एका झाडाखाली गोवर्धन देवबैलाचा देव आहे. दरवर्षी दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पोळ्याच्या दिवशी आदिवासी समाज मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी एकत्र येतो. या दिवशी गावातील बैलांना आंघोळ घालून त्यांच्या शिंगांना रंग देतात, अंगावर नवी झूल व दोर टाकतात. काही ठिकाणी ठोंबरा खाऊ घालतात आणि पारंपरिक रीतिरिवाजांनुसार देवाजवळ बैलांची प्रदक्षिणा घालतात. या पूजा विधीत मुखिया उदयसिंग पटेल, पठाण सिंग आणि पुजारी यांच्या नेतृत्वाखाली भक्त मंडळी मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात. देवाजवळ अंडी,
पटेल शमीम बापू के तरफ से तुम्हारे को दिवाली और पोले की हार्दिक शुभेच्छा. ये जो तुम्हारा आज पोला दिवाली मनाया जा रहा है, ये कौन सा देव है?
ये गोवर्धन पूजा है. गोवर्धन है, दिवाली का है, बारह महीने का है त्योहार अपना और गोवर्धन पूजा है. वहाँ सब गांव वाले मिलके सब जितना गांव का जितना जुड़िया है उतना जुड़िया गोवर्धन पूजा पर लाते. वहाँ सब हर घर का एक नरा लाते, उसका पूजा पाठ होता वहाँ गोवर्धन पूजन की. तो हमारे समाज का, आदिवासी समाज रीति रिवाज का संभावना है वो.
और क्या मांग क्या रहती देव से?
हाँ,
ये देव से मांग क्या रहती तुम लोगों की?
ये देखिए अपना ये मान रहता बारे में गोवर्धन पूजा की क्या अपन का समझो जानवर अपने पास है तो उसका ढोर का पूजा, उसका गर्दन का उसका मान रहता वो. बैल गाय सब महेश सब.
अब ये कितने दिन पूजा, कब कितने दिन चलेगा पूजा? और ये अच्छा, फिर चल.
ये पीढ़न पीढ़ी से चलती है, पीढ़न पीढ़ी से चलती है.
और यहाँ पर जो आज जो जो पूज, पुजारी करके उनका नाम क्या है?
उनका एक है पुजारा, गांव का पठान सिंह पुजारा है, उदय सिंह पटेल है. ये गांव का कोई बुजुर्ग पूरा लोग है, सब सारा लोग अपने यहाँ है.
है.
कुंकू, अगरबत्ती, गुलाल, नारळ यांची अर्पणे केली जातात. प्रत्येक घरातील लोक नवीन कपडे परिधान करून उत्सवात रंग भरतात. बैलांच्या सजावटीसोबत भक्तीचा रंग. पोळ्याच्या या पारंपरिक सणात बैल हे मुख्य आकर्षण ठरतात. त्यांच्या शिंगांवर रंगीत रंग, गळ्यात मणी, अंगावर नवे कपडे आणि झूल अशा सुंदर सजावटीत त्यांची मिरवणूक काढली जाते. काही ठिकाणी बैलांना थोडी दारू पाजण्याची परंपरा आहे, ज्यामुळे ते शांत राहतात आणि पूजेत सहज सहभागी होतात. हा अनोखा रिवाज आजही आदिवासी संस्कृतीत तसाच जिवंत आहे. देवाजवळ बैलांना दोन ते तीन प्रदक्षिणा घातल्यानंतर नारळ फोडले जातात, फराळाचा प्रसाद वाटला जातो आणि आकाशात फटाक्यांच्या आवाजात आनंद झकारतो. या उत्सवाच्या माध्यमातून निसर्ग, जनावर आणि माणसांमधील बंध अधिक दृढ होतात. बैलांचे संरक्षण आणि श्रद्धेचा संदेश. आदिवासी समाजात एक श्रद्धा आहे की जर बैल गोवर्धन देवाजवळ पूजा करून जंगलात गेला तर त्याचे बाघ, बिबट्या आणि इतर हिंस्र प्राण्यांपासून रक्षण होते. तसेच तो बैल वर्षभर आजारी पडत नाही असे मानले जाते. या श्रद्धेमुळेच आजही शेतकरी आपल्या बैलांचा सन्मान आणि आदर ठेवतात. गोवर्धन देवबैलाची पूजा ही फक्त धार्मिक परंपरा नसून ती आदिवासी जीवन पद्धतीचा आणि निसर्गाशी एकात्मतेचा प्रतीक आहे. अशा सणांच्या माध्यमातून आपल्या संस्कृतीचा वारसा आजही टिकून आहे आणि भावी पिढ्यांना पर्यावरण आणि प्राण्यांविषयी संवेदनशील राहण्याचा संदेश मिळतो.
Jalgaon उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.